अनेक अडचणी आल्या, मात्र साईबाबांचे नामस्मरण केल्यानं अडचणी दूर झाल्या. साईबाबांनी दिलेल्या श्रद्धा आणि सबुरी महामंत्राला धरून चालत आल्यानं अडचणी दूर झाल्याची भावना सुप्रसिद्ध अभिनेता सलमान खानची आई सलमा खान यांनी साई दर्शनानंतर व्यक्त केली आहे. सलमान खानचा नुकताच सत्तावीस डिसेंबर रोजी गुजरात राज्यातील जामनगर येथे एकोणसाठावा वाढदिवस साजरा करण्यात आला. सलमानच्या वाढदिवसाला संपूर्ण कुटुंबियांसह अनेक नामांकित व्यक्तींनी उपस्थिती लावली होती. भाईजानचा वाढदिवस साजरा केल्यानंतर त्याची आई सलमा खान आणि बहीण अलविरा अग्निहोत्री यांच्या कुटुंबियांनी आज सलमानच्या यश आणि दीर्घायुष्यासाठी शिर्डीत येऊन साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलंय. सलमा खान या निस्सीम साई भक्त असून नेहमी त्या दर्शनासाठी शिर्डीला येत असतात. मात्र मध्यंतरी कोरोना महामारीच्या काळात त्यांना साईबाबांच्या दर्शनासाठी येता आलं नाही. आज खूप वर्षांनी साईबाबांच्या दर्शनासाठी आल्यानं त्यावेळी त्या भावूक झाल्याचं दिसल्या. दर्शनाच्या वेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते. साईबाबांचा आशीर्वाद नेहमीच आमच्या कुटुंबियांवर राहिला आहे. साईबाबांचा आशीर्वाद असाच कायम राहो अशी प्रार्थना सलमा यांनी साईचरणी केली आहे. साईबाबांच्या दर्शनानंतर साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सलमा खान यांच्यासह संपूर्ण कुटुंबियांचा शॉल, साई मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रशांत सूर्यवंशी, मंदिर सुरक्षा प्रमुख रोहिदास माळी, साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे, अरुण गायकवाड आदी उपस्थित होते. सलमा खान यांना आज साईबाबांची मध्यान्ह आरती करण्याची इच्छा होती, मात्र त्यांना येण्यास उशीर झाल्यानं साईंच्या दर्शनावर समाधान मानावं लागलंय. दरम्यान सलमान खानच्या जीवाला धोका असल्यानं अनेकदा खान कुटुंब हे खूप सावध राहतात. तसेच सध्या सलमान खान हा त्याचा आगामी चित्रपट सिकंदरच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे. त्याचा हा चित्रपट दोन हजार पंचवीसला ईदच्या मुहूर्तावर रिलीज होणार आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.